दरम्यान ट्रम्प यांनी रशियाला दिलेली 8 ऑगस्टची डेडलाईन आता जवळ आली आणि त्यातच रशियानं युक्रेनवर आजवरचा सर्वाधिक रक्तरंजित हल्ला करून या डेडलाईनलाच आव्हान दिलंय. गेल्या 6 महिन्यात ट्रम्प यांनी कधी पुतीन यांना गोंजारून समजावून पाहिलं, थोड्या लटक्या रागानं दरडावून पाहिलं, संयम संपल्यानंतर धमक्या देऊन इशारेही देऊन पाहिले, पण त्याला पुतीन यांच्याकडून वेळोवेळी सोयीस्करपणे बगल देण्यात आली. थोडक्यात पुतीन काही ट्रम्प यांना फार गांभीर्यानं घेताना दिसत नाहीयेत. त्यातच ब्रिक्स राष्ट्रांनी ट्रम्प यांच्या इशाऱ्याला फारसं महत्त्व दिलेलं दिसत नाहीये. चीननं तर रशियासह युद्ध सरावही सुरू केलाय. त्यामुळे आता साऱ्या जगाचं लक्ष आहे ते 8 ऑगस्टच्या डेडलाईनकडे. पाहूया एक रिपोर्ट.
8 ऑगस्टपर्यंत शस्त्रसंधी करा, रक्तपात थांबला नाही तर कठोर निर्बंध लादणार, ट्रम्प यांचा पुतीन यांना इशारा. पुतीन म्हणतात झुकेगा नहीं, पण असल्या इशाऱ्यांना बधतील ते व्लादिमीर पुतीन कसले. गेल्या 6 महिन्यात असे अनेक इशारे ट्रम्प यांनी रशियाला दिलेत, पण त्यापैकी एकाही इशाऱ्याला पुतीन यांनी भीक घातलेली नाही. तसाच आताही पुतीन यांनी ट्रम्प यांच्या इशाऱ्याकडे पुरता कानाडोळा केलाय. शस्त्रसंधी प्रस्थापित करायची असेल तर ती रशियाच्या अटीवरच होईल, अन्यथा युद्ध सुरू राहील असा पुतीन यांचा पवित्रा आहे. त्यावर आता ट्रम्प यांनी त्यांचे खास प्रतिनिधी स्टीव्ह विटकॉफ यांना रशियाला धाडलंय. ते बुधवारी आणि गुरुवारी रशियाचा दौरा करणार आहेत.
Where people stopped getting killed. They had a number that just came out that tremendous number of Russian soldiers are being killed.
माणसं मरायची थांबली की आमचा करार होईल. मोठ्या प्रमाणात रशियन सैनिकही मारले जात आहेत. त्या तुलनेत युक्रेनमध्ये मारल्या गेलेल्या सैनिकांची संख्या कमी असली तरी तो आकडाही हजारोंच्या घरात आहे.
And likewise, Ukraine, a lower number, but still thousands and thousands of people.
आणि रोज नवनव्या शहरांवर क्षेपणास्त्रांनी हल्ला होतोय.
And now we're adding towns where they're being hit by missiles.
खूप रक्तपात होतोय. अतिशय मूर्खपणाचं युद्ध सुरू आहे.
It's a lot of people being killed in that ridiculous war.
गेल्या 2.5 वर्षांपासून सुरू असलेल्या युद्धात चालू वर्षाच्या सुरुवातीला शस्त्रसंधीसाठी ट्रम्प यांनी प्रयत्न सुरू केले. 2-4 वेळा पुतीन यांच्याशी फोनवर चर्चा झाली, पण त्यातून तोडगा निघाला नाही. युक्रेननं नाटोचं सदस्यत्व घेऊ नये, युक्रेननं कायम तटस्थ राहावं, युक्रेननं रशियाच्या सीमेवरून सैन्य मागे घ्यावं, युक्रेननं लुहान्स्क, डोनेस्क आणि झापोरिझिया यासह खेरसन या प्रदेशांना रशियन प्रदेश म्हणून मान्यता द्यावी, क्रिमिया आणि सेवास्तोपोलची हद्द आंतरराष्ट्रीय करारात ओळखली जावी आणि रशियावरील सर्व जागतिक निर्बंध उठवले जावेत. या अटींवर रशिया ठाम आहे. जोपर्यंत या अटी पूर्ण होत नाहीत तोपर्यंत युद्ध थांबवणार नाही असं पुतीन यांनी अनेकदा स्पष्ट केलंय. दुसरीकडे झेलेन्स्की यांनी रशियाच्या या वर्तनाला युद्धखोर वृत्ती असं संबोधलंय.
Положительно. Ну а как же можно неположительно оценивать то, что сотни людей возвратились на родину?
सर्वांगीण विचार केला तर मातृभूमीसाठी हजारो लोकांचे बळी जात आहेत, हे कुणालाच दिसत नाही. आम्ही याकडे सकारात्मक दृष्टीनं बघतोय. मानवी संवेदनांचा विचार करून 1000 सैनिकांचे मृतदेह आम्ही युक्रेनला परत केलेत.
Это положительно. Мы в гуманитарных соображениях, как вы знаете, передали тысячи тел погибших украинских солдат.
त्या बदल्यात मातृभूमीसाठी शहीद झालेल्या शेकडो तरुणांचे पार्थिव आम्हाला देण्यात आलेत.
इकडे ट्रम्प इशाऱ्यांवर इशारे देत आहेत, तर तिकडे चीन आणि रशियाचा युद्ध सराव सुरू झालाय. चीन आणि रशिया यांच्या नौदलांचा संयुक्त अभ्यास करण्यात आलाय. रशियाच्या व्लादिवोस्तोक या बंदर शहराजवळील समुद्रात हा युद्ध सराव करण्यात आला. जपानच्या पश्चिम किनाऱ्यापासून हे शहर जवळ आहे. गेल्या वर्षी दक्षिण चीन समुद्रात हा युद्धाभ्यास घेण्यात आला होता. अलीकडेच दोन्ही देशांनी त्यांचे संबंध अधिक दृढ केलेत. युक्रेनसह युद्ध सुरू झाल्यानंतर रशियन अर्थव्यवस्थेला चीनकडून हातभार लावण्यात आला होता. युरोपीय देशांनी चीनला गेल्या आठवड्यातच रशियावर युद्ध थांबवण्यासाठी दबाव टाकावा असं सुचवलं होतं. पण या युद्धाभ्यासानं चीननं युरोपच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचं दिसतंय. आज ना उद्या युद्ध थांबेल अशी सध्याची स्थिती असली तरी ट्रम्प यांच्या आर्थिक निर्बंधांच्या इशाऱ्यांना भारत, चीन, रशिया आणि ब्राझील या चारही देशांनी आतापर्यंत फारसा भाव दिलेला नाही. भारत रशिया यांच्यातील शस्त्रास्त्र व्यापार आणि कच्च्या तेलाची देवाणघेवाण याविषयी नाराजी व्यक्त करून अमेरिकेनं भारत आणि चीनवर अधिकचा कर आणि दंड लावण्याचं सुतोवाच केलंय. पण त्याचा परिणाम भारतावर होण्यापेक्षा अमेरिकेलाच भोगावा लागेल की काय अशी भीती निर्माण झाली आहे. भारत आणि चीननं रशियाकडून तेल खरेदी थांबवली तर जगातील कच्च्या तेलाचे भाव गगनाला भिडतील. चीनवर अतिरिक्त कर लावला की रोजच्या वापराच्या अनेक वस्तू अमेरिकेत महाग होतील. ब्राझीलवर अतिरिक्त कर लावण्यानं अमेरिकन निर्यातदारांचा तोटा होणार आहे. तर रशियावर आधीच अनेक निर्बंध आहेत. त्या निर्बंधांनी रशियाची कोणतीही हानी झालेली नाही.
Дуже важливо, щоб йшла зараз присутня на Росію перспектива нових санкцій.
मला वाटतं रशियावर नवे निर्बंध घालताना ते आणखी कठोर आणि कोंडी करणारे असले पाहिजे.
Санкцій сильних і не тільки проти самої держави-агресора.
आणि एकट्या आक्रमक रशियावर नव्हे तर त्यांना साथ देणाऱ्यांवरही निर्बंध लादले पाहिजेत, जेणेकरून रशियाची आर्थिक बाजू ढासळेल.
Всі російські фірми, кожна схема, яка наповнює російський бюджет, має бути мішенню для світу.
युक्रेन अमेरिका आणि युरोप दोघांचाही आभारी आहे. ते जगातील शांतीसाठी प्रयत्न करत आहेत.
Тільки це переконає Москву реально працювати для миру.
शांतीसाठी लवकरात लवकर चर्चेला येण्यास युक्रेन कधीही तयार आहे.
रशियानं 1 ऑगस्टला युक्रेनची राजधानी कीववर आतापर्यंतचा सर्वात रक्तरंजित हल्ला केला. त्यात 31 जण ठार झाले. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी युक्रेननं सुद्धा 270 ड्रोन्सचा हल्ला रशियन सैन्यावर केला. एकीकडे ट्रम्प युद्धविरामाच्या तारखा वाढवत चाललेत आणि झेलेन्स्की तसंच पुतीन त्याकडे सपशेल दुर्लक्ष करतायत. त्यामुळे 8 तारखेची डेडलाईन सुद्धा फेल ठरण्याची शक्यता आहे. Bureau report, NDTV Marathi.